नमस्कार मंडळी, Mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मटर मशरूमची भाजी. मटर मशरूमची भाजी बनवण्यासाठी अतिशय सोपी, झटपट होणारी आणि टेस्टीसुद्धा आहे. तर चला मग सुरुवात करूयात. तर इथे मी मशरूम घेतलेले आहेत. बाजारामध्ये स्वच्छ केलेले मशरूमसुद्धा अवेलेबल असतात. तर आपण आता हे मशरूम क्लीन करून घेणार आहोत. त्यासाठी मी पाण्याने स्वच्छ मशरूम धुवून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने मशरूम चोळायचे, त्यावरती अगदी पातळ लेअर असतो, तो हाताने चोळलात तरीसुद्धा निघून जातात आणि मशरूम क्लीन होतात, तुम्ही बघू शकतात. किंवा अगदी हलक्या हाताने आपण हे मशरूम सोलूनसुद्धा घेऊ शकतो. मस्त पांढरे शुभ्र मशरूम आपले क्लीन करून झालेले आहेत. तर यामध्ये मी आता जे मोठे मशरूम आहेत त्याचे 4 भाग केले आहेत. तर आता आपण मसाला बनवून घेणार आहोत. एका कढईमध्ये मी तेल घेते, त्यामध्ये मी मोठे 2 उभे चिरलेले कांदे घालणार आहे. कांदे आपण परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर 1 इंच मी अद्रकचे तुकडा घालणार आहे. कांदा आपण 2 ते 3 मिनिटं परतून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालते. 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि त्यानंतर इथे मी कोथिंबीरीची देठं घेतलेली आहेत. कोथिंबीरीची देठं आपण नेहमी फेकून देतो, पण ती फेकून न देता मसाल्यामध्ये बारीक केली की छान असा सुगंध येतो कोथिंबीरीचा. त्यानंतर यामध्ये मी 2 मोठे चिरलेले टोमॅटो घालते. टोमॅटोसुद्धा गळेपर्यंत म्हणजे छान असे मऊ शिजून होईपर्यंत आपण हा परतून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी झाकण ठेवते, म्हणजे छान लवकर असे टोमॅटो शिजले जातील. तर पुन्हा एकदा कांदा टोमॅटो आपण मिक्स करून घेऊयात, नाहीतर खाली तो लागला जाण्याची शक्यता असते. पुन्हा एकदा आपण झाकण ठेवूया आणि 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घेऊया. तुम्ही बघू शकतात मस्त असा मसाल्याला लाल रंग येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. तर छान असा तो मसाला शिजला आहे. आपण हा वाटून घेऊयात. तर अगदी थोडंसं पाणी घालून मी हा मसाला वाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात मस्त स्मूथ अशी पेस्ट आपली तयार झालेली आहे. तर आता कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपण खडे मसाले घालणार आहोत. इथे मी 2 तमालपत्र, 2 वेलची आणि 2 लवंगा घातलेल्या आहेत. खूप जास्त गरम मसाले घालण्याची गरज नाही. त्यानंतर वाटून घेतलेली जी पेस्ट आहे ती आपण तेलामध्ये घालणार आहोत. ही पेस्ट आपण अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला आणि 1 ते पाऊण चमचा इथे मी काश्मीरी पावडर घालते. हे सर्व मसाले आपण तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, म्हणजे याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जातो. त्यानंतर यामध्ये आपण हिरवे वाटाणे घालणार आहोत आणि हे छान असे मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. यामुळे वाटाणे लवकर शिजले जातात, यासाठी आपण वाटाणे आधी घालतोय. तर आता मिक्सरच्या भांड्यातूनच मी पाणी घालते थोडंसं, म्हणजे जो मसाला भांड्याला चिकटलेला आहे तो सुद्धा निघतो आणि वाया जात नाही. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनिटं उकळी काढायची, म्हणजे वाटाणा छान शिजला जातो.
अर्धवट वाटाणा शिजला की त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे दही घालणार आहे. दही मिक्स करून घ्यायचं आहे आपण, यामुळे छान अशी आंबट टेस्ट येते भाजीला आणि भाजी छान होते. दही घातल्यानंतर आपण यामध्ये आता मशरूम घालणार आहोत. मशरूम शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही म्हणून आपण सगळ्यात शेवटी मशरूम घालतोय. आता हे सर्व मशरूम आपण मिक्स करून घेऊयात. सगळ्यात शेवटी इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. दही घातलं होतं म्हणून मी मीठ नंतर घालते. थोडंसं बटर घालायचं आहे, त्यामुळे छान अशी भाजीला टेस्ट येते. भाजी शिजण्यापुरतं थोडंसं पाणी घातलं आहे मी. आता झाकण ठेवायचं आणि 7 ते 8 मिनटं उकळी काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता 7 ते 8 मिनटं झालेले आहेत. छान भाजीला तेल सुटलेलं आहे आणि मस्त अशी आपली घट्टसर ग्रेव्ही तयार झालेली आहे. जी वाटाणा मशरूमची भाजी आहे ती मस्त दिसते. वरतून कोथिंबीर घालायची आणि भाजी सर्व करायची. ही भाजी तुम्ही चपाती, रोटी किंवा भाकरीबरोबर सर्व करू शकता. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने मटर मशरूमची ग्रेव्ही नक्की ट्राय करून बघा. कशी होते ते मला कमेंटमध्ये कळवा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ किंवा माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.